आपलं चांदूर पॅनलच्या प्रचार कार्यालयाचे थाटात उद्घाटन. चांदूर रेल्वे नगर परिसरात सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, जय हिंद क्रीडा मंडळ या सर्व मित्रपक्ष मिळून आपलं चांदूर पॅनल कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून माननीय प्रीतीताई संजय बंड यांच्या हस्ते आपले चांदूर पॅनल कार्यालयाची रिबीन कापण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्राध्यापक प्रियंका निलेश विश्वकर्मा व युवक प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी व जय हिंद क्रीडा मंडळ संस्थापक डॉक्टर निलेश विश्वकर्मा, आशिष धडमाडे, जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गट राहुल मेश्राम, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी केने गुरुजी, गणेशजी रॉय, पांडुरंग डोंगरे, गोलू यादव, राजेश पांडे आदी राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाकरिता आपला चांदूर पॅनलच्या वतीने या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत गेडाम यांनी केले, तर आभार प्रदर्शन हर्षल वाघ यांनी मानले. यावेळी सर्व उमेदवार तथा सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, युवक, युवती, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RS news सक्षम महाराष्ट्रकरिता संपादक राजीव शिवणकर व खुशी रायकवार.